केळी पीक विम्याचे जे सर्वेक्षण केले आहे त्याच्यामध्ये दहा हजार सहाशे अंतर आहे. त्याचं म्हणणं असं आहे की आम्ही जी प्रत्यक्ष पाहणी केली आहे त्यांचे सर्वेक्षणामध्ये मिळते जुळते आहे. जे आहेत त्यांना विमा कंपनीचा लाभ मिळाला आणि मिळणं सुरू आहे, परंतु दहा हजार सहाशे शेतकऱ्यांनी केळी लावलेलीच नाही असं म्हणणं आहे. ही भूमिका सरकारने घेतलेली आहे. सरकारने या दहा हजार शेतकऱ्यांची खात्री करावी आणि त्यांना विम्याचा लाभ द्यावा अशी मागणी राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी सरकारकडे केली आहे. आमदार चंद्रकांत पाटील यांच्या स्टिंग ऑपरेशनमुळेच शेतकरी केळी पीक विमापासून वंचित आहेत असे देखील खडसे म्हणाले.
मला वाटतं शेतकऱ्याची काही चूक नाही आहे. जर त्याने खरोखर लावलेलं असेल केळी आणि त्याला मिळत नसेल तर हा त्याच्यावर अन्याय आहे. आणि त्यामुळे ज्या आमदारांची जबाबदारी आहे की याच्यावर तुम्ही केळीच्या उत्पादक शेतकऱ्यांच्या मतावर तुम्ही निवडून येता आणि त्यांच्या प्रश्नांना बाकी तुम्ही वाचा फोडत नाही, मग त्याच्या मनातला संताप ते याद्वारे व्यक्त करताय.
तो रावेर लोकसभा संदर्भात नाना पटोले यांनी वक्तव्य केले, खडसे हे घाई करतायत निवड आपली उमेदवारी जाहीर करण्यासाठी, काँग्रेसही हे निवड जागा लढू शकतं कसं?
हे काँग्रेसनं जर जागा लढवली आणि काँग्रेसच्या वाट्यावर ही जागा जर आली तर आम्ही आघाडी, इंडिया आघाडी म्हणून काँग्रेसला निवडून देऊ ना. जागा ज्याच्या वाट्यावर येईल ती आज राष्ट्रवादीची मागणी आहे. जर राष्ट्रवादीच्या हिशोबावर आली तर मी उमेदवार आहे.